नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या अंतर्गत पाचाड या ठिकाणी जे आंदोलन करण्यात आलं तर या आंदोलनाला यश आलेलं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारचं महाराष्ट्र शासनाचं बैठकी संदर्भातलं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर पाहू शकता की बच्चूभाऊ कडू तर यांच्या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर एकत्रित मीटिंग 7 तारखेला म्हणजे सोमवारी होणार आहे दुपारी 12 वाजता. तर अशा प्रकारे आता दिव्यांग कल्याण जो विभाग आहे तर याच्या अंतर्गत दिव्यांग पेन्शन असतील तर ज्या विविध मागण्या आहेत तर यांच्या संदर्भात ही मीटिंग भरणार आहे. तर याच्यामध्ये जे महत्त्वाचे विषय आहेत तर याच्यामध्ये पाहू शकता की दिव्यांगांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत 6,000 रुपये मानधन दरमहा जी पेन्शन आहे ती होण्यासंदर्भातला याच्यामध्ये महत्त्वाची ही मागणी आहे. त्याचबरोबर पाहू शकता की सदरची जी पेन्शन आहे ती 5 तारखेच्या आत, प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेच्या आत संपूर्ण महाराष्ट्रातील जे पात्र लाभार्थी आहेत यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासंदर्भातली मागणी आहे. त्यानंतर स्वतंत्र घरकुल योजना राबवावी, अंत्योदय योजना दिव्यांगांना लागू करावी. तर अशा प्रकारे दिव्यांगांची कर्जमाफी अशा विविध योजना आहेत. त्यानंतर सन 2000चा कायदा आहे तर याच्यानुसार 5% आर्थिक जे बजेट आहे तर हा जो 5% नुसार दिव्यांगांवर हा 5% खर्च करण्यात यावा. याच्यामध्ये ग्रामपंचायती, नगर परिषदा, स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा यांच्या जिल्हावार 5% निधी वाटप करण्याची सक्ती केली पाहिजे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे दिव्यांगांसाठी स्वतंत्र विद्यापीठ निर्माण करणे, त्यानंतर दिव्यांगांचा सर्वे, दिव्यांगांना प्रमाणपत्र वाटपासाठी मोहीम राबवण्यात यावी, सर्वांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रॉपर करण्यात यावे, त्यानंतर पेरणी ते कापणीपर्यंतची सर्व कामे MRGS, MREGS किंवा राज्य रोजगार हमी योजनेअंतर्गत करण्यात यावीत. फळशेती किंवा MREGS अंतर्गत 3+5 योजना राबवण्यात यावी. फळबाग व भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र धोरण असावे. संत्रा, आंबा, काजू, केळी, द्राक्ष पिकांसाठी विशेष पॅकेज जाहीर करावे आणि 50% पाहू शकता की पुढील 2 वर्षांसाठी कर्जाच्या मुद्दल व्याजात शेतकऱ्यांना 50% माफी देण्यात यावी व गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना शेतमजूर यांना देखील लागू करावा. आणि याचबरोबर घरकुलासाठी जे दिव्यांग आहेत तर यांच्यासाठी 5 लक्ष निधी उपलब्ध व्हावा आणि लक्षात घ्या की शहर आणि ग्रामीण भागात समान संधी देण्यात यावी. याच्यामध्ये शहीद परिवार, माजी सैनिक, हुतात्मा स्मारक व गड किल्ल्यांसाठी स्वतंत्र धोरण जाहीर करावे. तर अशा वेगवेगळ्या मागण्या आहेत. तर लक्षात घ्या की याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांजवळ सोमवार उद्या आहे, तर सोमवारी ही जी बैठक आहे ती घेण्यात येणार आहे आणि याच्यामध्ये दिव्यांग पेन्शन आहे ती 6,000 रुपये होण्यापासून काही महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या देखील आहेत. त्यामुळे उद्याचा दिवस प्रतीक्षा करा, लवकरच चांगली बातमी आपल्याला मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.